प्रिय मित्रमैत्रिणींनो, सुप्रभात. आज 6 फेब्रुवारी 2025 गुरुवार. सादर करत आहे वैभव वाघ लिखित व्हायरल माणुसकी, निगेटिव्ह काळातील पॉझिटिव्ह गोष्ट या मधील हा भाग. या लोकांनी प्रवासात अन्नाची सोय करून ठेवावी म्हणून घेवारे यांनी हक्काने सचिनला फोन केला. संघटनेचे कार्याध्यक्ष सचिन जामगे यांनी तातडीने सूत्रे हलवून उत्तर प्रदेश, बिहारला निघालेल्या 600-700 परप्रांतीय बांधवांसाठी जेवणाची व्यवस्था करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू केले. अवघ्या 4 तासांमध्ये इतक्या मोठ्या संख्येने असलेल्या लोकांसाठी डाळ खिचडी बनवण्यासाठी कंबर कसली आणि काम सुरू केले. लॉकडाऊन लागल्यापासून हे सारे लोक इथे अडकून पडले होते. त्यांना आता परतीची ओढ लागली होती. कधी एकदा आपल्या कुटुंबाकडे परततोय अशा भावनेने ते सारे निघाले होते. या निरोपाच्या क्षणी महाराष्ट्राचा गोडवा घेऊनच त्यांनी त्यांच्या गावी परतावे असा विचार सचिनने केला. त्यामुळे त्या जेवणाच्या जोडीने त्यांच्या शिदोरीमध्ये शिरा देखील द्यायचे ठरले. लगेचच पायनॅपल शिरा बनवण्याची सुरुवात केली. ही शिदोरी जेव्हा प्रवाशाच्या हातात दिली तेव्हा त्यांच्या भावना अतिशय बोलक्या होत्या. अनेकांच्या डोळ्यात पाणी तरळले होते. आपण आपल्या घरी परतत असताना महाराष्ट्रातील आपल्या बांधवांनी आपल्यासाठी जेवणाची सोय तर केलीच, शिवाय सोबत गोडधोडही दिले. त्यामुळे ते सगळेच भारावून गेले होते. या सगळ्या बसेस रवाना झाल्या तेव्हा नक्कीच त्यांच्या मनात हम सब एक है ही भावना घर करून बसली असणार हे नक्की. महाराष्ट्राविषयीसुद्धा एक चांगला भाव मनामध्ये घेऊन हे शेकडो इतर राज्यामधील बांधव आपापल्या मूळ गावी रवाना झाले आणि इकडे आमच्याही मनात शिऱ्यासारखाच गोड आठवणींची भर पडली. आयुष्यात काही घटना अशा घडतात ज्या काळजाचा ठाव घेऊन जातात. कोरोनाच्या काळामध्ये लोकांना मदत करण्याचे प्रसंग नवीन नव्हते, तरीही या काळात अनुभवलेली एक प्यारवाली लव्ह स्टोरी आयुष्यभर लक्षात राहील. या लव्ह स्टोरीचा नायक होता 82 वर्षाचा आणि नायिका 78 वर्षाची. एखाद्या माणसाच्या मागे दुर्दैवाचा ससेमिरा कसा लागतो हे या कोरोनाच्या काळात पेठे दाम्पत्याच्या रूपाने पाहायला मिळाले.
पेठे आजी आजोबा हे मूळचे उस्मानाबादचे. भागवत पेठे या आजोबांचे वय 82 वर्षे आणि अनुसया पेठे या आजीचे वय वर्षे 78. आजीच्या हृदयविकाराच्या उपचारासाठी म्हणून हे दोघेजण पुण्यात आले होते. ते पुण्यातील एका मोठ्या रुग्णालयात दाखल झाले. आजीच्या चाचण्या सुरू झाल्या. आयतं चालून आलेलं गिऱ्हाईक आहे म्हटल्यावर रुग्णालयाने नेमकं हेरलं आणि नेमकं निदान होईपर्यंत ॲडमिट व्हावे लागेल असे सांगून आजींना ॲडमिट करून घेतलं. दिवस सरत होते तसतसे हॉस्पिटलच्या बिलाचा आकडा फुगत चालला होता. हे वाढत चाललेलं बिल पाहून आजोबाच्या काळजाचा ठोका चुकला तरीही त्यांनी आपल्या सहचारणीला या आजारातून बरं करायचं असे ठरवून गावातील स्वतःची 2.5 एकर जागा विकून टाकली. त्यातून जे पैसे आले ते सगळे हॉस्पिटलमध्ये भरले. आता वाटलं इतकं झाल्यावर हे पुण्यातील इतकं सुसज्ज आणि सर्व सुविधांनी युक्त असं हॉस्पिटल आपल्या पत्नीला नक्की बरं करेल. इथे इतके डॉक्टर आहेत तर आपल्या पत्नीला नक्की चांगले उपचार मिळतील आणि ती या आजाराच्या कचाट्यातून कायमची बाहेर पडेल. पण कसलं काय, काही दिवसांनी डॉक्टरांनी सांगितलं की आजींचे वय पाहता या वयात त्यांच्यावर शस्त्रक्रिया करायला नको. एवढा एका वाक्यात बोळवण करून कुठलेही धड उपचार न करता लाखोचे बिल वसूल करून त्या आजींना डिस्चार्ज देण्यात आला. ज्या आशेने पुण्यात आलो होतो ते काहीच घडले नाही आणि आजारावर उपचारही झाले नाहीत. या दुःखात आणि विवंचनेत हे दोघे हॉस्पिटलहून बाहेर पडले तेव्हा बाहेर मात्र एक वेगळे जग तयार झाले होते. तोपर्यंत त्यांना बाहेरच्या परिस्थितीची तितकीशी कल्पना नव्हती. कोरोना, लॉकडाऊन, प्रवासबंदी, जिल्हाबंदी या सगळ्या गोष्टी दोघांच्या कानावर येऊन आदळल्या. एकीकडे उपचार न घेता लाखो खर्चून बाहेर पडलेले आणि दुसरीकडे आता परतीचे मार्ग बंद झालेले, अशा एका विचित्र अधांतर अवस्थेत हे दोन ज्येष्ठ नागरिक अडकून पडले. आता पुढं कसं होणार ही विवंचना त्यांना सतावू लागली होती. हॉस्पिटलच्या दारातून बाहेर पडले आणि आजोबा आपल्या हृदयविकार असलेल्या पत्नीला घेऊन पुण्यात <clears throat> कुठे आसरा मिळतो आहे का पाहू लागले. परंतु निर्मनुष्य रस्त्यावर कोणीही मदतीसाठी दिसेना. हॉटेल बंद, लॉज बंद, मंदिरे बंद, खाण्यापिण्याचे हाल. अशा अवस्थेत ते किती अगतिकपणे फिरले असतील याची कल्पनाही करवत नाही. शेवटी पुण्यात रस्त्यावर जागा मिळेल तिथे राहू लागले आणि रस्त्यावर फिरून जे मिळेल ते खाऊ लागले. हेही दिवस भोगावे लागतील हे त्या बिचाऱ्यांच्या ध्यानीमनी सुद्धा नसेल.
काही दिवस अशीच पायपीट करत करत वारज्यात पोहोचले आणि काही दिवस त्यांनी वारजे येथील उड्डाणपुलाखाली राहून काढले. उस्मानाबादला स्वतःचे घर असताना पुलाखाली निर्वासितांसारखे राहण्याची वेळ या कोरोनाने त्यांच्यावर आणून ठेवली होती. पुढे ते पुलाखाली राहत असल्याचे कुणाच्या तरी लक्षात आल्यावर त्यांना पुणे महापालिकेच्या शेल्टर हाऊसमध्ये नेण्यात आले. अशा अगतिक परिस्थितीमध्ये एक महिनाभर हे दोघे राहत होते. आजींना हृदयविकार असताना त्यांना विश्रांती आणि चांगल्या उपचाराची गरज असताना मात्र रोजचा दिवस कसा सरणार याची चिंता त्यांना लागून राहिली होती. कधी हे सारं संपेल आणि कधी आपण आपल्या गावी परत जाऊ याची त्यांना ओढ लागली होती. पण हे सगळं कधी संपणार आणि पुन्हा कधी परतायला मिळणार याची उत्तरे कुणाकडेच नसल्याने आहे ह्या दिवसाला सामोरे जाणे या पलीकडं त्यांच्या हाती काहीही नव्हते. एके दिवशी कुणीतरी त्यांना सांगितलं की स्वारगेटवरून बाहेरगावच्या बस सुरू झाल्या आहेत, आपल्याला आपल्या गावी परतायला मिळणार या आशेने ते दोघेही स्वारगेटला गेले. पण तिथे पोहोचले तेव्हा लक्षात आलं की बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी खास बसेसची व्यवस्था आहे, त्यांना जाता येणार नाही असे म्हणून त्यांना तिथून हाकलण्यात आले. पुन्हा हताश मनाने ते स्वारगेटच्या बाहेर येऊन थांबले. याच दरम्यान झी 24 तासचे अनुभवी पत्रकार अरुण म्हेत्रे सर आणि ABP माझाचे वरिष्ठ बातमीदार मंदार गोंजारी यांनी त्यांना तिथे उभे असलेले पाहिले. त्यांनी त्या आजी आजोबांशी संवाद साधला आणि त्या आजी आजोबांनी केलेला संघर्ष बातमीच्या रूपाने सर्वांसमोर आला. या पेठे आजी आजोबांची बातमी माझा भाऊ चिन्मय वाघ याने पाहिली आणि TV स्क्रीनचे फोटो काढून ते मला व्हॉट्सअपवर पाठवले. ती बातमी पाहून चिन्मय अक्षरशः हलला होता. त्याने मला मेसेज केला की काहीही झाले तरी आपल्याला या आजी आजोबांना त्यांच्या घरी पाठवायचे आहे. याच दरम्यान राष्ट्रीय कीर्तनकार चारुदत्त आफळे यांच्या पत्नी शुभांगी आफळे यांनी तीच बातमी पाहिली होती आणि या माऊलीला मदत करावी असे त्यांनाही खूप आतून वाटलं होतं. चिन्मयने पाठवलेल्या फोटोवर ABP माझाचा लोगो पाहून मी मंदार गोंजारी यांच्याशी संपर्क साधला. त्यांच्याकडून आजी आजोबाचा संपर्क क्रमांक मिळवला आणि आजोबांना फोन लावला. फोनवर दुसऱ्या बाजूने पेठे आजोबा बोलत होते, पण इथे मला डोळ्यासमोर मशाल या गाजलेल्या चित्रपटातील बायकोच्या आयुष्यासाठी रस्त्यावर मदतीसाठी टाहो फोडणारे अगतिक झालेले दिलीप कुमारच दिसत होते.
प्रिय मित्रमैत्रिणींनो, खरंच वाचतानासुद्धा अंगावर काटा येतो आणि मनाची विदीर्ण अवस्था होते. कसं सोसलं असेल या पेठे आजी आजोबांनी. पण कधी ना कधी कुणाच्या तरी रूपाने देव समोर येतो आणि आयुष्यातले प्रश्न सुटायला सुरुवात होतात. तसंच हे झालेलं आहे. फार कठीण काळ होता, पण कठीण काळात जो मार्ग सापडला होता किंवा काढला होता त्याला सलाम करण्याशिवाय आपल्या हातात दुसरं काहीही नाही आहे. आज ते पेठे आजी आजोबा न पाहिलेले पण सतत डोक्यात राहणार हे निश्चित. तुमच्या प्रतिसादाची वाट पाहत आहे तुमची बाई, तुमची मैत्रीण. आजच्या दिवसासाठी खूप खूप शुभेच्छा. Palawi परिवार व शब्दशिल्प वाचनालयाकडून धन्यवाद. वंदे मातरम.